साखर किंवा गुळाचा वापर न करता आज मी मस्त असे मिक्स ड्रायफ्रूट लाडू बनवले आहेत. तर या लाडूंना थोडासा वेगळा शेप दिला ना की मुलं पण अगदी आवडीने खातात आणि ह्याचे हेल्थ बेनिफिट्स खूप जास्त आहेत, जे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगेनच. सगळ्यात पहिले मिक्स ड्रायफ्रूट लाडू बनवण्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवला आहे. तोपर्यंत यासाठी लागणारं साहित्य इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिले आपण एक चमचाभर तूप इथे गरम करायला ठेवूया. इथे मी साजूक तुपाचा वापर केलेला आहे. पॅनला चिटकून आपलं हे साहित्य वाया जाऊ नये म्हणून इथे मी नॉनस्टिक पॅनचा वापर केलेला आहे. लाडू बनवण्यासाठी इथे मी सगळे ड्रायफ्रूट बारीक कट करून घेतलेले आहेत. तर पाव कप बदाम घेतले आहेत, पाव कप काजू घेतले आहेत, पाव कप आपल्याला अक्रोड घ्यायचे आहेत आणि पाव कपला थोडेसे कमी इथे मी पिस्ता घेतलेले आहेत. सगळे ड्रायफ्रूट अगदी बारीक कट करून घेतले ना की लाडूमध्ये एकसंध ते बांधले जातात आणि मग आपल्या हाताला देखील चिटकत नाहीत किंवा मग लाडूमधून बाहेर पडत नाहीत. तर आता हे आपण ना मंद आचेवर अगदी खरपूस असे भाजून घेणार आहोत. या लाडूमध्ये ना तुमच्या आवडीनुसार आणखीन तुम्ही पंपकिन सीड्स किंवा बाकी कुठलेही सीड्स देखील वापरू शकता, पण जे घरात साहित्य अवेलेबल असतं तेच यामध्ये मी वापरलेलं आहे. यामध्ये मी घातलंय पाव कप डेसिकेटेड कोकोनट, ते देखील आपण खमंग भाजून घेऊया. जर डेसिकेटेड कोकोनट नसेल ना तर मात्र आपलं जे घरचं सुकं खोबरं असतं ते तुम्ही अगदी बारीक किसण्याने किसून घ्या आणि ते मग पाव कप तुम्ही यामध्ये वापरू शकता. नाश्त्यामध्ये हा एक लाडू खायचा आणि वर कपभर दूध प्यायचं, म्हणजे दिवसभर लागणारी जी आपल्याला ऊर्जा असते ती यातून मिळते. मुलांच्या डब्यात शॉर्ट टिफिनसाठी तुम्ही हा एक लाडू देऊ शकता. अतिशय पौष्टिक असा हा लाडू आहे. आता इथे आपले सगळे ड्रायफ्रूट्स आणि खोबरं भाजून झालेलं आहे, तर ते थंड होण्यासाठी मी एका ताटामध्ये काढून घेते. पॅनमध्ये पुन्हा चमचाभर तूप घातलं आहे. आता यामध्ये मी घालते ओट्स. तर हे ओट्स देखील आपण ना अगदी खमंग खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. ओट्स जर नसतील ना तर इथे तुम्ही राजगिऱ्याच्या लाह्या देखील वापरू शकता, म्हणजे हे लाडू तुम्ही उपवासामध्ये देखील मग खाऊ शकाल. आजारपणामुळे आलेली शारीरिक दुर्बलता असू द्या किंवा रक्तातली हिमोग्लोबिनची पातळी जरी कमी झाली असेल तरी देखील या लाडूने ती भरून निघते. गुडघेदुखी असू द्या, कंबरदुखी असू द्या किंवा मग केस गळती, प्रत्येक आजारावर हा लाडू म्हणजे अगदी रामबाण उपाय आहे. तर चला आता इथे हे ओट्स देखील आपले छान भाजले गेलेले आहेत, ते देखील मी या ड्रायफ्रूट्समध्येच काढून घेते. पुन्हा चमचाभर तूप मी पॅनमध्ये टाकलेलं आहे. यामध्ये घालूया पाव कप बारीक चिरलेले सुके अंजीर आणि 1 कप खजूर घेतलेले आहेत. तर खजुराच्या बिया काढून मग ते 1 वाटी किंवा 1 कप एवढे घेतलेले आहेत. तर आज आपण ना गोडीसाठी खजूर आणि अंजिराचा वापर करतोय. गूळ साखर असं काहीही आपण वापरणार नाही आहोत आणि तरी देखील हे लाडू खूप जास्त चवदार होतात. अंजीर आणि खजूर आपल्याला मंद गॅसवरच भाजून घ्यायचे आहेत किंवा तुपामध्ये ते मऊ होईपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत.
जशी जशी याला उष्णता लागेल ना तसे तसे हे पटपट मऊ होतील. खूप जास्त पण आपल्याला हे भाजायचे नाही आहेत, नाहीतर मग काय होईल ना, लाडू आपले कडक होऊ शकतात किंवा मग त्याची चव देखील बदलू शकेल, त्यातले न्यूट्रिएंट कमी होऊ शकतात. त्यामुळे खूप जास्त आपल्याला हे कुठलेच जिन्नस भाजून घ्यायचे नाही आहेत. आता इथे तुम्ही बघू शकता हे बऱ्यापैकी मॅश करत करत मी हे मऊ असे भाजून घेतले आहेत. ते देखील आपण या ड्रायफ्रूटच्या मिश्रणावर काढून घेऊया. लगेचच हे गरम असताना वळायची अजिबात गरज नाही आहे, कारण थंड झाल्यानंतर देखील ह्याचे लाडू व्यवस्थित बांधले जातात. मिश्रण आता थोडंसं कोमट झालेलं आहे. आता हे सगळं मी एकजीव करून घेते. तर तुम्हाला पण जर अशाच हेल्दी रेसिपीज पाहायला आवडत असतील ना आणि अजूनपर्यंत तुम्ही mimmys kitchen Marathi या आपल्या चॅनलला फॉलो करत नसाल, सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच हेल्दी टेस्टी रेसिपीज मी तुमच्यासोबत शेअर करत असते, त्या तुम्हाला पाहायला मिळतील. आता यातला ना थोडासा गोळा मी काढून घेतला आहे आणि माझ्याकडं असं एक हे मुदाळ आहे अगदी छोटंसं, त्यामध्ये मी ह्याचे लाडू बनवून घेणार आहेत. तर त्याने काय होईल ना, ह्याचा शेप पण खूप छान दिसतो, मुलं देखील आवडीने खातात. पण असं जर तुमच्याकडे मोल्ड नसेल तर तुम्ही सरळ हातावर देखील हे लाडू वळले तरी देखील चालेल. पहा, मोल्डला इथे मी तुपाचा अजिबात हात लावला नव्हता, तरी देखील हे लाडू किती छान व्यवस्थित आपले तयार झाले आहेत. तर असे पटापट आता हे सगळे लाडू मी करून घेते. या एवढ्या प्रमाणामध्ये ना साधारण 17-18 हे लाडू तयार होतात. तर रोज आपल्याला वेगवेगळे ड्रायफ्रूट्स खायला काही जमत नाही, म्हणून काय करायचं, असे सगळे ड्रायफ्रूट्स मिक्स करून ह्याचे लाडू करून ठेवायचे. म्हणजे एक लाडू नाश्त्यामध्ये खाल्ला की दिवसभर मग दुसरे कुठलेही ड्रायफ्रूट नाही खाल्ले तरी देखील चालतील. पहा किती सुंदर झालेत आपले हे लाडू. आता या ड्रायफ्रूट लाडूचे ना अगदी थोडक्यामध्ये मी तुम्हाला फायदे सांगते. तर ड्रायफ्रूटमुळे ना शरीराला त्वरित ऊर्जा मिळते, ज्यामुळे अशक्तपणा कमी होतो. फायबरचं प्रमाण जास्त असल्याने पचनक्रिया सुधारते आणि बद्धकोष्ठतेची समस्या देखील दूर होते. अक्रोड आणि बदामसारख्या ड्रायफ्रूटमध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड असतं, ज्यामुळे कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते आणि आपले हृदय देखील निरोगी राहते. ड्रायफ्रूट लाडूमध्ये कॅल्शियम आणि इतर खनिजे असतात, जी हाडे आणि दातांसाठी खूप फायदेशीर आहेत. बदाम आणि अक्रोड स्मरणशक्ती सुधारण्यास मदत करतात, ज्यामुळे मेंदूचे कार्य चांगले होते. यातील व्हिटॅमिन ई आणि इतर पोषक तत्वे त्वचेला निरोगी आणि चमकदार बनवतात आणि हे लाडू गर्भवती आणि स्तनपान करणाऱ्या महिलांसाठी पोषक आहार मानले जातात. तर अगदी लहान मुलांपासून ते स्तनपान करणाऱ्या महिलांपर्यंत किंवा अगदी वयोवृद्ध महिलांपर्यंत आणि अगदी पुरुषांसाठी सुद्धा हे लाडू खूप जास्त पौष्टिक आहेत. तर नक्की करून पहा, कसे झाले मला कमेंट करायला अजिबात विसरू नका.